दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी सागर शंकर पालवे राहणार नांदूर शिंगोटे तालुका सिन्नर यांची स्प्लेंडर मोटारसायकल क्रमांक एम एच पंधरा एच के सदुसष्ट अडोतीस ही रात्रीच्या सुमारास चोरीस गेलेली होती. सदरबाबत वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर मोटारसायकल चोरीचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून करण्यात येत होता. शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा संगमनेर येथील सराईत मोटारसायकल चोर अक्षय सावंत तामचीकर याने केलेला असून तो गॅस रिपेअरिंगचे कामे करून मोटारसायकल देखील चोरी करत असून तो पांढुर्ली चौफुली परिसरात येणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पांढुर्ली चौफुली परिसरात साध्या वेशात सापळा रचून अक्षय सावंत तामचीकर राहणार गुलेवाडी संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले. त्याच्याकडेच चौकशी करता त्याने देवळाली कॅम्प, सिन्नर, नांदूर शिंगोटे, मोशी, पुणे, संगमनेर परिसरातून मोटारसायकल चोरी करून आणलेल्या असल्याबाबत माहिती मिळाली. त्याप्रमाणे त्याच्याकडून दोन हिरो स्प्लेंडर, दोन हिरो एच एफ डिलक्स, एक T V S Star City व एक बजाज डिस्कवर अशा एकूण सहा चोरीच्या मोटारसायकली किंमत तीन लाख दहा हजार रुपये किमतीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. आरोपीस पुढील कारवाई कामी वावी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरच्या आरोपीकडून अजून बरेच मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रकाश कासार यांच्या पथकाने केलेली आहे. एस सी एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.